शांती. सर्वांना श्रावण मासानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. वर्तमान आपण सर्वजण श्रावण मास मोठ्या उत्साहाने, मोठ्या स्फूर्तीने साजरे करतो. प्रत्येकी शिव परमात्माचे यादगार जे आहेत शिवलिंग, ज्या ठिकाणी आपण सकाळी प्रातःकाल उठून पूजा अर्चनाला मंदिरामध्ये जातो आणि विशेषतः विधिपूर्वक आपण शिवाची पूजा अर्चना करतो. तर वास्तविक पूजा या शब्दाचा अर्थ आहे पू म्हणजे पूर्ण, जा म्हणजे जाणणे. अर्थात ज्या शिवपिता निराकार परमात्म्याचा आपण पूजा अर्चना करत आहोत तर त्या परमात्माविषयी प्रथमतः यथार्थ रीतीने आपल्याला जाणणं आवश्यकच आहे. ज्यावेळेस त्याला आपण पूर्णपणे जाणू त्यावेळेस त्याची पूजा तथा अर्चना आपण सार्थक रूपाने करू शकतो. तर शिव परमात्मा, परमात्माविषयी म्हटलं जातं की परमात्मा ईश्वर जो आहे हा निर्गुण निराकार आहे, ज्याला मनुष्यासारखा शारीरिक आकार नाही आहे. तर अशा वेळेला तो निर्गुण निराकार परमात्मा आपल्यासारखा एका साधारण मनुष्याच्या शरीराचा आधार घेऊन परकाया प्रवेश करतात आणि त्या मुखाद्वारे ते परमात्मा आपल्याला ज्ञान देतात. तर ते परमात्माचं जे ईश्वरीय ज्ञान आहे तो परमात्मा स्वतःच आपल्याला स्वतःचा परिचय करून देतात. जसं वर्तमान समाजामध्ये वावरत असताना नाटकामध्ये ज्यावेळेस आपण स्वतः आणि परमात्म्याचा परिचय विसरतो तर त्याची आठवण करून देण्यासाठी त्या पित्या परमात्माला या सृष्टीवर यावं लागतं. थोडक्यात परमात्म्याचा परिचय ह्या पाच शब्दामध्ये सामावलेला आहे. परमात्म्याचं नाव, रूप, देश, काल आणि कर्तव्य. परमात्माचं संपूर्ण नाव आहे परमपिता शिव परमात्मा. परमपिता अर्थात जो सर्व आत्म्याचा पिता आहे. शिव हे परमात्म्याचं कल्याणकारी नाव आहे, जो की सदा सर्वदा सर्वांचं कल्याण करतो, म्हणून त्यांना आपण सदाशिव या नावाने संबोधतो. तो परमात्मा जो की निराकार आहे, बिंदू स्वरूप आहे, म्हणून परमात्म्याचं गायन करताना म्हटलं जातं की परमात्मा रूप में बिंदू है, गुणों में सिंधू के समान आहे. तर अतिसूक्ष्म स्थूल नजरेनं न दिसणारं असा परमात्म्याचं स्वरूप आहे, ज्या स्वरूपाला अनुभव करण्यासाठी आपल्याला दिव्य दृष्टीची धारणा आवश्यक आहे. तर परमात्माचं जे राहण्याचं ठिकाण आहे, ज्या ज्या वेळेला आपल्या जीवनामध्ये काही बिकट परिस्थिती येते, प्रसंग येते, त्यावेळेस आपण सहज बोलून जातो, काय माहीत ते वरच्या देवाला माहीत. परमात्मा, अल्लाह, ईश्वर, गॉड अशा अनेक नावाने ज्याला आपण ओळखतो, संबोधतो, तर तो परमात्मा जी संपूर्ण सर्वोच्च सत्ता आहे, तर परमात्म्याचं राहण्याचं ठिकाण या पाच तत्वांच्याही पार लाल सोनेरी प्रकाशमय असं एक स्थान आहे, ज्या ठिकाणी निराकारी दुनिया अशा नावाने ज्या दुनियेला संबोधलं जातं, ज्याला ब्रह्मांड असं म्हटलं जातं, तर अशा ब्रह्मतत्वामध्ये निराकार परमात्मा सर्वोच्च सत्ता निवास करते. कारण परमात्माने आपल्याला गीतेमध्ये वचन दिलेलं आहे की ज्या ज्या वेळेला या सृष्टीवर धर्माची ग्लानी होते त्या त्या वेळेला मी या सृष्टीवर येतो. येतो याचा अर्थच तो इथं नाही आहे, त्याचं एक निश्चित ठिकाण आहे आणि ते ठिकाण ज्या धामाला आपण परमधाम, मुक्तिधाम, शांतिधाम अशा अनेक नावाने ओळखतो. तर परमात्माचा या सृष्टीवर येण्याचा काळ कोणता आहे? तर तो काळ आहे कलियुगाचा शेवट आणि सतयुगाची सुरुवात.
तर याच्यामधला जो संधी काळ आहे, पुरुषोत्तम संगमयुग ज्याला आपण म्हणतो, तर त्या पुरुषोत्तम संगमयुगामध्ये निराकार परमात्मा साकार देहाचा आधार घेऊन आपल्या मनुष्य आत्म्याला मनुष्याबद्दलचं तथा या संपूर्ण सृष्टीचक्राचं ज्ञान देतात. तर तो ज्ञान देण्याचा काळ म्हणजेच पुरुषोत्तम संगमयुग होय. तर परमात्मा या सृष्टीवर येऊन काय कर्तव्य करतात? तर परमात्मा या सृष्टीवर येऊन पतित मनुष्याला पावन बनवण्याचं कार्य करतात तथा एक साधारण मनुष्याला दैवी गुण संपन्न देवता बनवण्याचं कार्य देखील परमात्मा या सृष्टीवर करतात. त्याचबरोबर या सृष्टीचक्राचं ज्ञान, सृष्टीचक्राच्या तिन्ही काळाचं ज्ञान परमात्मा आपल्याला देतात आणि ज्या ज्ञानाच्या आधारे आपण स्वतःला जाणू शकतो, परमात्माला जाणू शकतो. तर परमात्मा ईश्वर जो सर्वोच्च आहे, सर्वज्ञ आहे, सर्वोपरि आहे, स्वयंभू आहे आणि सर्व धर्माच्या लोकाला जो मान्य आहे, अर्थात तो निराकार शिव परमात्मा, त्याला आपण स्थूल रूपात पाहू शकत नाही किंवा ती दिसणारी शक्ती नसल्यामुळे त्याचं यादगार आपण शिवलिंगाच्या द्वारे ज्याला आपण भजतो. तर अशा रीतीने शिव आणि निराकार लिंग अर्थात ज्योती स्वरूप अशा प्रतिमेचा आपण रचना तयार केलेली आहे, ज्या प्रतिमेच्या माध्यमातून आपण परमात्मावर पूजा तथा अर्चना करतो, त्याला पूर्णतः जाणतो आणि अर्चना अर्थात परमात्माने दिलेलं दिलेलं जे श्रेष्ठ ज्ञान आहे तर ते ज्ञान स्वतःमध्ये आत्मसात करून स्वतःचं जीवन श्रेष्ठ बनवण्याचा प्रयत्न करतो, अर्थात आचरण करतो. यालाच यथार्थ रीतीने पूजा अर्चना असं म्हटलं जातं. ज्यावेळेस या पूर्णतः ज्ञानाला समजून आपण ईश्वराचं ध्यान, आठवण, पूजा करतो, त्या अर्थाने खरी पूजा अर्चना सार्थक होते. आणि पुनश्च आपल्या सर्व बंधू भगिनींना या ज्ञानाबद्दल ईश्वरीय ज्ञान धारण करण्यासाठी वेळातला वेळ काढून ब्रह्माकुमारी सेंटर नजदीकच्या सेंटरला येण्याबद्दल मी आवाहन करते आणि पुनश्च सर्वांना मनोपूर्वक शुभेच्छा देते. ओम शांती. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.